Hello guys, good evening. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आता इव्हिनिंगची वेळ झाली आणि आज आहे गुरुवार, स्वामी समर्थांचा वार आहे आज, स्वामींचा वार आहे गुरुवार. तर श्री स्वामी समर्थ प तुम्हाला. आणि आज चाललो आम्ही इथे शिन मानघरला स्वामींच्या मठात. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. टुटू शेट आणि मी रेडी झाले, ते तर कामाला आहेत, आता ते तर अजून आले नाही, तर आम्ही तयारी वगैरे करून ठेवले. म्हणजे ते आले की पटापट तयारी करतील, मग आम्ही निघू पटकन जायला. आता साडेसहा वाजले, आता पटापट दिवाबत्ती वगैरे करताय आणि मस्त रेडी झाले. मम्मी पप्पांचा फोन येत आहे. अक्कलकोटला तर कधी जा बोल म्हणजे स्वामी कधी नेतात बघू आता, तर वाटच बघते, कारण का मी बोललेली ना टुट्टू झाल्यावर स्वा अक्कलकोटला येईन. पण अक्कलकोट आपल्या इथं अक्कलकोटला नाही जायला भेटलं म्हणून काय झालं, त्याच्यामुळं आम्ही आता मानघरला झालो, कारण का मग दोन तीन गुरुवार गेले. तर बरं चला आज योग आलाय स्वामींच्या मठात जायला, तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. ये बघा, ये बघा आमचा टुटरू. ही बघ आजी बघ काय बोलते, बघ बघ आजी बघ काय बोलते. दम दे तिला, दम दे, दम दे, दम दे, ए <laughs> दे दम दे तिला, तिला दम दे पहिला, दम दे, दम दे, दम दे, दे आजीला दम दे. ए ए दम दे तिला, दम दे. आई आईला काय बोलली बघ ती. आम्ही चाललो मानघरला येताव. तर गाईज बघा, यो याला पाहिजे, या त्या पाहिजे, काय पाहिजे ना. घसा दोघांची पण घसा घसा लागलं, माझा पण घसा लागलाय, त्याचा पण घसा लागलाय. पिवला कपडा नको, बापासला पण हिरवा आणि त्याला हिरवा, मी पिवला.
नाही, मंदिरात चाललोय ना म्हणून सांगताय.
राहू दे त्याला काही नाही. हां बोल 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 बाबा, बाबा बोल. स्वतःने जाताना कॅमेरा पकडलाय ना, काय करते काय माहिती, त्याचं त्यालाच माहिती. ती आजी आवाज देते बघ.
ए पिले, ए टकल्या,
बघ कॅमेरा कसा दाखते बघ, बघ बघ कसं कॅमेरा दाखते बघ.
केस नीट कर केस.
तेरे नाम तेरे नाम तेरे नाम. भये माझी व्हिडिओ माझी व्हिडिओ काढतस.
असं करायचं, असं करायचं. केस कधी यायची टकलीला?
बस झाला.
टकलीला केस कधी यायची?
असा इकडं इकडं हो.
आज आई आजी पण टकली झाली, आजी पण टकली झाली.
का आजी का टकली झाली? दात बघू टुट्टू, टुट्टू दात बघू तुझा दात. टीत टीत कुठे आहेत?
म्हणते ना आता.
टीत टीत कुठे आहेत? टीत ई या. One two three. अग ए बाबा बोल, बाबा बोल, बाबा. One two three. आला आला कचा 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 कचा. पाल्या तू पाल्या. हा चाव चाव चाव. बघा काही कसा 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 वरून घेते बघा. तिकडे आजी फोनवर बोल, आजीशी बोल. हे बघ आजी आहे बघ.
देवा देवा, दादा कशा वर आला दात?
नखरा कसा करते बघा कॅमेरा बघून. बाबा बापूस कवा यायचा तुझा? बापूस वाट बघते मी बापूस येवाची. जास्त नखरं करते का तू?
बाबू चल, मी चाललो.
बापूस आला तर जास्तच नखरं चाललंय त्याचं.
चाललो.
गेला बा बाबा.
आलो, चाललो.
बाबाने दुसरी बायको करू दे, जाऊ दे, जाऊ दे त्या बाबाला तुझे, जाऊ दे.
काय ये ये मग ये, तयार चालू नको, ये, ये पटकन, ये ये पटकन.
जा उठ उठ, बाबा चालला बघ, तुझा बाबा गेला बघ.
चले जाऊया. ये चले चले ये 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 पटकन.
जा
आलास? ये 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 पटकन इकडे.
पडल लवकर.
उभा राहा, चल उभा राहा, राहा उभा, उभा राहा, राहा उभा पटकन.
राह उभा, चल उभा राहा, राह उभा राहा, राह उभा. हा उभा राहा, राहा पटकन, राह उभा राहा. त्या काय आहे, त्या काय आहे, उभा राहा,
उभा राहायला साधन साधन बघते तो.
राह उभा, राह उभा पटकन,
उभा राहतो केला खा.
उभा राहा,
एवढा रोखताव पास नाही पोरी ना.
राह उभा पटकन. हा ये.
अरे बाप रे, गुड बॉय.
काय काय कोणी नाकावर
काय काय काय
जा, नाही नाही जा, नाही नेऊन जा,
याने काम केलंय बघा कसं, नाका नाकाचा बघा कसं काम केलंय. नेतोय बाबा नेतोय, किती बावरा होतोय
चावी घे.
गाईस. पण कधी दहा पंधरा दिवस झालं नुसतं मला पेरू पाहिजे पेरू पाहिजे. काल मी आत्या त्यांच्या घरी गेलतो ना तेव्हा तकुरशी आणलं. चलो गाईज, चावी घेतली
नाही
काय? चलो दरवाजा लावताना दहा पंधरा मिनिटं जात नाही. चला
जाऊ दे.
आहे का गोड आहे का पेरू?
नाही.
नक्की का? आणून तर आणून गोर नाही ना फोर नाही बोलतो, काय करशील आई? तर गाईच आत्ताच जस्ट निघालो आम्ही. हम्म नुसता कापूरचा वास सुटलाय. या या दोन मिनिटं र बाबा, बाबा दोन मिनिटं बोल बाबाला. तर गाईच चला आता आपण तखरत जाऊ. आया आया पडला मोबाईल. टोटरो बघा आमच्या टोटरो. लाईट जरा कमी, हा नाही अजून कमी, अजून कमी. हा मत मत कुठे चालला तू? बघू आम्हाला पेरू द्या. राक्षस आणि राक्षस कसला खाल्लाय बघा, गोड आहे. नाकामशाला. चला बाय बाय.
हा.
तर गाईज जस्ट आम्ही आलो मठान आणि गर्दी बघायचं गाईज, गाड्या गाड्याच गाड्या लागल्या. थांबा जरा, हे बघा पूर्ण पूर्ण ग्राउंड भरलंय गाड्यांच्या, भरपूर गर्दी आहे भरपूर. बापा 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 रास लाईन आहे. बापा बाबा इकडं बघा काय व कंचन देव. गाईज गर्दी बघा गर्दी, बापा बापा बापा. हे बघा याची रिॲक्शन बघा, फुल पॅक आहे फुल. इकडं पूर्ण भरला, इकडं पण पूर्ण अख्खा भरलाय.
तुझ्यावाला
काय बोलता? चलो गाईज कॉपीराईट लागल, आपण भेटू मंदिरात. गाईज तिकडं बघा त्या कोपऱ्यात पहिले खेळणी बघायला गेलाय. कसा रिॲक्शन आहे बघ.
थांब जरा, इथं वरती यायचं चुकशील.
ही दोघं जण बघ कशी बसली.
ही आई दाखव, ही आईस नंतर जे नंतर मागशी येताना
देवांचा तो देव रे, वहा स्वयं देव रे, अलक्ष लक्ष्मी साक्षी येऊ त्याशी खेम रे.
कॉपीराईट लागल फोन. मी मागे व्हिडिओ काढले तो पण लागलेली याला.
चला दर्शन घ्या, चला पुढे. साईडला साईडला उभं राहून फोटो घ्या, चालत चालत फोटो घ्या. दर्शन घेऊन साईडला उभं राहा. शेंडगे ना या दादांना भेटा. बारा पाचशे ताई दर्शन घ्या, चला पुढे. चला घरी जायच्या अगोदर आमचं भेटून जावा. चला दर्शन घ्या, चला पुढे. ताई दर्शन घ्या, चला पुढे. कृष्णमाली या, चला दर्शन घ्या, चला पुढे. चला ताई दर्शन घ्या, चला पुढे. चला हळूहळू चला पुढे, दर्शन घ्या, चला पुढे.
नाही ना
लाईन भरपूर पाठीमाग आहे, लाईन भरपूर पाठीमाग आहे.
चला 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 पुढे पुढे पुढे.
ताई लाईन भरपूर पाठीमाग आहे, दर्शन घ्या, चला पुढे. ताई लाईन भरपूर पाठीमाग आहे, दर्शन घ्या, चला पुढे. साईडला उभं राहून फोटो घ्या, साईडला उभं राहून फोटो घ्या, चालत चालत फोटो घ्या. दादा दर्शन घ्या, दादा दर्शन घ्या, चला पुढे.
चला थांबू नका, चला पुढे.
चला दर्शन घ्या, चला पुढे. चला हळूहळू चला पुढे. दर्शन घ्या, चला पुढे. हो हो पाठीमागे लाईन भरपूर गेली आहे पाठीमागे.
तर हे ताई आमची व्हिडिओ काढलेली आहे, तर ताईंचं मनापासून धन्यवाद.
यो पत्या भेटले बघा, पत्तू भेटले, पत्तू नमस्कार. ओळख लावू का नाही? हाय
दाखव, सगळ्यांना दाखव.
मम्मी ना आली.
मम्मी नाही, मम्मी घरी आहे.
तर गाईज finally दर्शन झालेलं आहे आमचा. आता आम्ही चाललो घरा. तर बघा जेवणाला कशी लाईन लागली.
मधीत मधीत तो वाघ्या कारा तो वाघ्या.
हा हॅलो,
अहो ऐकलं हो तुम्ही?
किती तारखेला बोलतोस तू? हा चालेल चालेल, ठीक आहे. दोन दिवस आहे ना म्हणजे?
भिरवतय रे, भिरवतय सगळा भिरवतय,
चालेल चालेल, ठीक. नऊ दहा ना, ठीक आहे, चालेल.
घाबरवतय. मधीत मधीत दोन मिनिट.
काय
खपला. बघू आता कारतान कसं लावलाय नक्की.
हा भिवरव साल्या, येऊ दे, काय बोलतो ना तुला नाव देतो.
येऊ बघा, मोठा झाला तो.
जाऊ दे, बरोबर आहे, म्हणून तोच घेतला मी.
तो मधींचा तो वाघ्या वाटत आहे ना, तो काराला पाहिजे, काही नाही धरतीस तो.
नको
आपली गाडी आहे ना, आपल्यासारखंच ठेवा तो.
नाही, पोऱ्याचं नाव टाकीन बरं, माझा वा- पोऱ्या वाघे आहे. बघ
लावा आता, नका करू. परत येशील का? तर त्यांचा संबंध काय?
कोण
परत येशील का म्हणता येशील?
कोण
तुम्हीच बोललो ना,
परत देशील का? आया नाही, परत देशील का? देशील का?
मम्मीने दिलाय तो.
येरी येरी काय पण ऐकतीये.
थांबा थांबा दोन मिनटं, दोन मिनटं थांबतो. काय आता केला समजला वाटतं. हे पकडा कॅमेरा, घ्या काढा. भिरवला भिरवला म्हणा, भिरवला भिरवला म्हणतो. काय केलं म्हणतो?
ही रवला काय काय दक्षू गाईच, तू पहिले त्या कॅमेरा बोल, कॅमेरा बोल.
भिरवला मा काय भिरवला म्हणजे भिरवला तुम्ही बोलता.
गाईच बरं घाबरवला.
हा, एक नाही दोन घाबरवला, भिरवला हो.
दक्षू काय बोलतोस? गाडी जागा आहे बोलतोस.
ठीक आहे, त्या साईडून बघा गाईज.
भिरवला गाईच, भिरवला
भिरवला का भिरवला, भिरवला एकदम परफेक्ट शब्द आहे.
भिरवला
आणि गाईज
not भिरवला, भिवरवला म्हणजे ते आगरी भाषेत भिरवला, घाबरला.
दोन दोन मिनिट. तर गाईज चुकून म्हणजे एक सांगताय का, चुकून पण लहान मुलांना केळा देत जाऊ नका.
त्या नको.
केला खाल्लाय आणि याला सूट नाही होत केला आमच्या आईने बघ.
हा यो यो टाक, यो पॅच टाक केला माझ्या मुलाला म्हणजे.
आणि काही कोणी चुकून पण केळा देत जाऊ ना. आणि ते मला आल्याला पण बोलले का याला केळा देऊ नको, आणि झालं त्या त्याच झाला शेवटीला. जाऊ दे, व्हायचा होता तर होऊन गेला, म्हणजे लवकर जरा समजला. आणि तुम्ही पण के
लहान म्हणजे मोठा जाऊ दे, त्याच्यात तो खाईल काय खावायचं त्या त्याच्यात तो जाती स्वतःहून खाऊ.
हां एखाद वर्षापर्यंत केळा देत जाऊ नका, नका जाऊ.
जोपर्यंत पचन होईल नाही तोपर्यंत त्यांना.
हां केळा नाहीच देवा.
हा काय झालं आली त्याला झाली म्हणजे ते पाल्याची आलती उलटी, समजलं का दक्षू?
त्यांनी तो पाळा खाल्ला.
तो पाल्याची आलती म्हणजे वास.
ओय ओय काय
हा तर चला गाईज, तर आता वेळ झाली ब्लॉग एंड करायची. तर आता जस्ट मी घरी पोचलो नाही, मस्त ट्रॉफिक वगैरे काय नव्हती आज. हे फिरला मस्त वाटलं जरा, दर्शन वगैरे मस्त झाला, पोऱ्या मस्त खेळत होता, मस्त चालत चालत आला. ब्लॉग बघल्यानंतर तुम्हाला समजेलच पोऱ्या किती एन्जॉयमेंट करत होता. आता बघा काय करते, काय
आता आली झोप.
झोप आली आहे. हां तर आता त्याला आली झोप. तर गाईज, तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सध्या तरी बाय.